Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत आणि ज्यांची स्वप्न, ज्या विद्यार्थ्यांची स्वप्न स्पर्धा परीक्षा करायची आहे, मग ते UPSC असेल की MPSC असेल किंवा मग MPSC मधील इतर ज्या परीक्षा असतील त्याचं जे स्वप्न असेल आणि हे स्वप्न त्यांच्या पालकांनी जरी ठेवलं असेल आणि दहावीपासनं त्या विद्यार्थ्यांनी किंवा आठवीपासनं हे स्वप्न असेल तर अशा विद्यार्थ्यांना शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे या ठिकाणी मोफत राहण्याची व्यवस्था, सोबतच खाण्याची सुद्धा व्यवस्था, सोबत त्यासोबत स्टायपंड सुद्धा आणि इतर एज्युकेशन आहेत ते एज्युकेशन सुद्धा मोफत आणि प्रवेश सुद्धा मोफत. ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया मोफत प्रवेशाची प्रक्रिया आहे आणि आपल्या विद्यार्थ्याला ग्रॅज्युएशन नंतर जर आपण पाठवलात तर त्याला 2-3 लाख रुपये त्या ठिकाणी लागत असते आणि 12वी 10वी पासून आपण आपल्या विद्यार्थ्यांना जर पाठवलं तर त्यांचा जो बेस आहे तो 11वी 12वी नंतर पदवी असा 4 ते 5 वर्षांचा त्याचा जो काळ आहे तो त्याला 6 वर्ष अभ्यासासाठी मिळतो आणि त्यानंतर तो विद्यार्थी त्या वयाच्या 21व्या 22व्या वर्षी तो पद घेऊ शकतो किंवा तो पोस्ट काढू शकतो. या दृष्टीनं विद्यार्थ्यांचे, ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न मोठी स्वप्न आहेत, स्पर्धा परीक्षेची स्वप्न आहेत किंवा इतर जे स्वप्न असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी 10वी पासूनचं जे काही ट्रॅक आहे किंवा स्टेप बाय स्टेप कोणत्या पद्धतीनं त्यांना त्या ठिकाणी राहता येईल याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मग शिक्षक असो, प्राध्यापक असो, पालक असेल किंवा मग विद्यार्थी सुद्धा माझा व्हिडिओ बघत असेल त्या सर्वांना सांगू इच्छितो की पहिल्यांदा माझं चॅनल सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कायमस्वरूपी विद्यार्थ्यांसाठी आपण मार्गदर्शन करत असतो. मार्गदर्शन करीत असताना त्यांना जबाबदारी सुद्धा घेतो. मग जबाबदारी कोणती, तर विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची जबाबदारी, विद्यार्थ्यांचा फॉर्म भरण्यापासून विद्यार्थ्यांचा नंबर लागेपर्यंत, विद्यार्थ्यांना पुण्यात राहण्याची 10 ते 15 दिवस राहण्याची व्यवस्था इथपर्यंत आपण आपल्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. एक बांधिलकीतून हे विद्यार्थ्यांसाठी काम करत असतो. तर ट्रॅक काय असणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जसं आता नुकताच UPSC चा रिझल्ट लागलेला आहे आणि महाराष्ट्राचा विद्यार्थी जो आहे तो राज्यात तिसरा आलेला आहे, म्हणजे राज्यात पहिला आलेला आहे आणि त्यानंतर देशात तिसऱ्याला आलेला आहे आणि आतापर्यंत राज्यामधला व्यक्ती हा पहिला फक्त CD Deshmukh सोडला तर दुसरा कोणीही आलेला नाही UPSC मध्ये आणि हा अर्चित डोंगरे सुद्धा त्यातलाच विद्यार्थी समजा. तर असे जे स्पर्धा परीक्षेचे जे स्वप्न पालक ठेवत असतात, शिक्षक वर्ग असेल, प्राध्यापक वर्ग असेल किंवा मग इतर जे अधिकारी वर्ग असेल, तर अशा विद्यार्थ्यांना मग राहण्याची व्यवस्था आणि ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांचे सुद्धा स्वप्न असते. मग अशा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मग SC असो, ST असो, OBC असो, मग VJ असो, NT असो, मग सर्व कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी व्यवस्था काय असणार हे मी तुम्हाला सांगतो आहे. दहावीचा निकाल लागणार आहे 15 तारखेपर्यंत, 12वीचा निकाल हे 15 तारखेपर्यंत लागेल असं शासनाने घोषित केलेलं आहे. तर 10वी आणि 12वीचा निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांना 10वी नंतरची संधी काय असणार आहे? एक, 10वी नंतरचं ऍडमिशन जी प्रोसेस आहे सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन असतं. मग कोणत्याही जिल्ह्याच्या ठिकाणी सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन असते. मग सेंट्रलाइज पद्धतीने ऍडमिशन करीत असताना विद्यार्थी या 10व्या वर्गात तो सेमी इंग्लिशचा असेल, सीबीएसईचा असेल किंवा आयसीएसई बोर्डचा विद्यार्थी असेल, तर पुण्यात जर शिक्षण घ्यायचं असेल तर पहिला प्रश्न पडतो पालकांना, ग्रामीण भागातील पालकांना, की हा विद्यार्थी तिथे राहील कसं, म्हणजे राहण्याची व्यवस्था कुठे होईल. दुसरी गोष्ट, याचा प्रवेश कसं होईल. एक लक्षात घ्यायचं आहे की सेंट्रलाइज पद्धतीने प्रवेश घेण्याकरता आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. ज्या विद्यार्थ्यांना जो विद्यार्थी पास झालेला आहे 10वी 12वी, म्हणजे 10वी मध्ये त्याला समजा 75 अबोव्ह असेल, 70% असेल, तर अशा SC ST विद्यार्थ्यांकरिता किंवा OBC विद्यार्थ्यांकरिता आम्ही फॉर्म भरून देत असतो. त्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, मोबाईल नंबर सुद्धा दिला जाणार आहे, खाली दिलेला आहे, त्या माध्यमातून तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना पुण्यात शिकायचं आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायचं, यांनी संपर्क साधायचा आहे, त्यांचा अर्ज करून देण्याचं काम आमचं असणार आहे, आम्ही त्यांचा अर्ज करून देतो. मग त्या विद्यार्थ्यांना पुण्याचं फॉर्म भरून दिल्यानंतर सेंट्रलाइज पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी ज्या वेळेला कॉलेजची ज्या वेळेला लिस्ट लागायची असते, जेव्हा नंबर टाकायचे असते, म्हणजे कॉलेजचं प्रिफरन्स टाकायचे असते, त्यावेळेला कॉलेज पुण्यातले टॉप कॉलेज आपण टाकू. मग फर्ग्युसन कॉलेज असेल, मॉडर्न कॉलेज असेल, असे कॉलेज आपल्याला टाका, गरवारे कॉलेज असेल, असे कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी टाकायचे आहेत. मग त्यानुसार त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी नंबर लागला तर जी काही फीज असेल ती फीज आपल्याला भरावं लागते. मग फीज किती असते, 8,500 असेल, कधी 10,000 रुपये असेल, की 3,500 रुपये असेल, कॅटेगरी वाईज. मग ही जी फीज भरलेली आहे ही फीज स्कॉलरशिपच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना परत मिळते. म्हणजे आपल्या विद्यार्थ्याचा जो ऍडमिशन आहे तो फ्री होतो. म्हणजे आपण 8,500 रुपये भरले तर स्कॉलरशिपच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना ती 8,500 रुपये परत मिळते, मग मुलगा असो की मुलगी असो. हा झाला एक विषय ऍडमिशन प्रोसेसचा. मग दुसरा विषय आला की मग राहण्याची व्यवस्था कुठे होईल. मग राहण्याची व्यवस्था कुठे होईल, तर राहण्याची व्यवस्था हे 75, 70, 80, 90% जे विद्यार्थी असतात ज्यांना पर्सेंटेज मिळते, SC विद्यार्थी असेल, ST विद्यार्थी असेल तर 75 अबोव जर त्यांना पर्सेंटेज असेल, OBC असेल 75% अबोव असेल त्यांना, तर या विद्यार्थ्यांचा वसतिगृहामध्ये नंबर लागते. मग वसतिगृह कोणासाठी आहे, लक्षात घ्यायचं आहे की SC जर विद्यार्थी असेल तर SC विद्यार्थ्यांसाठी समाज कल्याणचे वसतिगृह आहे, येरवड्याला वसतिगृह आहे, विश्रांतवाडीला वसतिगृह आहे, अशी जी वसतिगृह आहेत या वसतिगृहामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा राहण्याची व्यवस्था होणार आहे. दुसरं, OBC विद्यार्थी असेल तर सावित्री OBC विद्यार्थी असेल तर इतर बहुजन कल्याण विभागाचे वसतिगृह गेल्या वर्षीपासून सुरू झाले, त्या ठिकाणी आपला विद्यार्थी राहणार आहे. नंतर ST विद्यार्थी असतील तर ST विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मुलांचे वसतिगृह आहेत, मुलींचे वसतिगृह आहेत. मग या मांजरीला वसतिगृह आहे, हडपसरला वसतिगृह आहे, यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा नंबर लागणार आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था होणार आहे. मग खाण्याची व्यवस्था समाज कल्याणच्या वसतिगृहात सुद्धा मोफत असते, म्हणजे राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी मोफत असते. म्हणजे प्रश्न राहण्याचा सुटला आणि प्रश्न झोपण्याचाही सुटला आणि जेवण्याचाही सुटला आहे. नंतर या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना 800 रुपये स्टायपंड दिलं जातं, जे पॉकेट मनी असते, म्हणजे महिन्याला 800 रुपये यांना खर्चासाठी विद्यार्थ्यांना दिलं जातं. म्हणजे विद्यार्थ्यांचा मोबाईल खर्च असेल, रिचार्ज असेल, यातून विद्यार्थी पूर्ण करतो. म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना हाही खर्च लागत नाही, उलटे सरकार त्या ठिकाणी वसतिगृहाच्या माध्यमातून 800 रुपये आपल्या विद्यार्थ्यांना देत असतं. म्हणजे प्रवेशाचाही खर्च नाही, दुसरी गोष्ट राहण्याचाही खर्च नाही, तिसरी गोष्ट जेवण्याचाही खर्च नाही आणि विद्यार्थ्यांना 800 रुपये स्टायपंड पण. म्हणजे असा वसतिगृहाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना मोफत राहण्याची, शिक्षणाची, खाण्याची संधी ही पुण्यामध्ये 10वीमध्ये आहे, 10वी पासून आहे. तर अशा पालकांना सांगू इच्छितो की ज्यांचा पालक 10वीत आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये आपण जॉईन व्हा. सोबतच मोबाईल नंबर दिला आहे, त्यांच्यासोबत माझ्याशी संपर्क तुम्ही करू शकता. दुसरा विषय आला की 12वीच्या विद्यार्थ्यांचं का, तर 12वी झालेल्या विद्यार्थ्यांना जर या ठिकाणी पुण्यासारख्या ठिकाणी यायचं आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, तर आपला विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करेल? तर 12वीमध्ये त्या विद्यार्थ्यांना ज्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करायचं आहे त्या कॉलेजला त्यांना ऍडमिशन मिळेल. Modern college, Wadia college, Garware college, Fergusson college असे जे कॉलेजेस आहेत या कॉलेजमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळेल. आणि FC college या SP college या कॉलेजमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश जर घेतला तर यामध्ये विद्यार्थ्यांना त्याच एरियामध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा जो MPSC असेल किंवा स्पर्धा परीक्षेचा जो कल असणारा विद्यार्थ्यांचा जो एरिया आहे त्या विद्यार्थ्यांच्या एरियामध्ये त्यांना राहायला मिळेल. वसतिगृहाच्या माध्यमातूनच विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था होणार आहे, वसतिगृहाच्या माध्यमातून खाण्याची व्यवस्था होणार आहे आणि 800 रुपये स्टायपंड पण मिळणार आहे. मग विद्यार्थ्यांना 12वीत पर्सेंटेज किती पाहिजे? SC ST OBC जर विद्यार्थी असेल, ST विद्यार्थी जर असेल तर 55% 60% जरी असेल तरी विद्यार्थ्याला त्या ठिकाणी राहता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ST विद्यार्थी 55% 60% असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे, ज्यांना पुण्यामध्ये स्पर्धा परीक्षा करायची आहे 12वी नंतर. जो 12वी पास झाला त्यांनी संपर्क साधायचा आहे, त्याला आपण मदत करू. त्यांचा फॉर्म भरण्यापासून तर त्यांना वसतिगृहापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांचा प्रवेशात नंबर लागेपर्यंत आपण त्यांना मदत करणार आहोत. हे झालं आपलं 12वीच्या विद्यार्थी ST विद्यार्थ्यांचं. नंतर SC विद्यार्थी 75 70 अबो असले तरी SC विद्यार्थ्यांचा वसतिगृहात नंबर लागणार आहे. मग तुम्ही कोणत्या फॅकल्टीला तुम्ही ऍडमिशन करू शकता, मग BSc असो, BA असो, BCom असो, नंतर BBA असो, BCA असो, LLB असो, अशा विविध जे कोर्सेस आहेत, नर्सिंग असेल, अशा विविध कोर्सेसला, इंजिनिअरिंग असेल, अशा विविध कोर्सेसला तुम्ही ऍडमिशन करू शकता, ज्यातून राहण्याची व्यवस्था या वसतिगृहामध्ये होणार आहे. हे झालं आपण SC विद्यार्थ्यांना. OBC विद्यार्थ्यांचंही 12वी नंतर तसंच आहे, 75-80% जर त्यांना 12वीत असेल तर ते विद्यार्थी त्या ठिकाणी वसतिगृह या इतर मागास बहुजन कल्याण विभागाचं जे वसतिगृह आहे यामध्ये मुलींचा आणि मुलांचा सुद्धा नंबर लागतोय, या माध्यमातून विद्यार्थी त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन करू शकतो. मग ग्रॅज्युएशन करीत असताना राहण्याची व्यवस्था सुटली, जेवणाची व्यवस्था झाली आणि ऍडमिशन पण झालं. मग विद्यार्थी पुण्यामध्ये फुल टाइम कॉलेज करत नाही, तर मग फावल्या वेळामध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी कुठेतरी 2000 3000ची क्लास लावून किंवा ऑनलाईन क्लास लावून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू शकतं, लायब्ररी राहू शकते. आणि जो पुण्यातलं वातावरण, जो सदाशिव पेठेतलं असेल, शुक्रवार पेठेतलं असेल, नवी पेठेतलं असेल, जो वातावरण आहे तो वातावरण आपल्या कोण्याही जिल्ह्यामध्ये वातावरण नाही, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं स्पर्धा परीक्षेचं ध्येय आहे अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश पाहिजे असल्यास संपर्क साधायचा आहे आणि त्या माध्यमातून आपण तुम्हाला मदत करणार आहोत. हे झालं 10वी नंतर, 12वी नंतर. आता पदवीनंतर काय, तर जे विद्यार्थी ग्रामीण भागात पदवी करत आहेत, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी पदवी करत आहेत आणि त्यांना पुण्यात जायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठीही ही स्कीम पुन्हा त्याच पद्धतीने असणार आहे. SC विद्यार्थ्यांसाठी पण वसतिगृह आहेत आणि SC विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऍडमिशन मोफत आहे, SC विद्यार्थ्यांसाठी सुद्धा स्कॉलरशिप आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना याच कॉलेजमध्ये, वाडिया कॉलेज असेल, गरवारे कॉलेज असेल, FC college असेल, यामध्ये MA ला किंवा MCom ला किंवा MBA ला अशा पद्धतीने ऍडमिशन करून आपले विद्यार्थी पार्ट टाइम म्हणून कॉलेज करायचं आणि फुल टाइम विद्यार्थ्याला MPSC करता येणार आहे. आणि राहण्याची व्यवस्था वसतिगृहामध्ये 3 वर्ष किंवा 4 वर्षे, ज्या वर्षाची तुमची डिग्री असेल त्या वर्षी त्या पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना करता येणार आहे. या सर्व ज्या संधी आहेत या सर्व वसतिगृहाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी मोफत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता येणार आहे. आणि विद्यार्थी जर 10वीत आला तर 10वी आणि 11वी म्हणजे 11वी आणि 12वी 2 वर्ष, सोबतच डिग्रीचे आता सध्याचे 4 वर्ष म्हणजे असे 6 वर्ष विद्यार्थी आपला पुण्यात राहतो. आणि जर PG पकडलं तर PG चे पुन्हा 2 वर्ष, असं आपला विद्यार्थी 6 वर्ष आणि 8 वर्ष विद्यार्थी आपला पुण्यात राहू शकतो, ज्या माध्यमातून या 8 वर्षामध्ये आपला विद्यार्थी नक्कीच पोस्ट काढू शकतो आणि आपला अभ्यास सुद्धा करू शकतो. आणि राहण्याची व्यवस्था आणि खाण्याची व्यवस्था मात्र वसतिगृहामध्ये होते. असे जे मोफत संधी आहे ही संधी या माध्यमातून आपल्याला घेता येते. ज्या पालकांना, ज्या शिक्षकांना, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की पुण्यासारख्या ठिकाणी शिक्षणासाठी पैसे लागते, तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच आमच्याशी संपर्क साधायचा आहे. Snehnils Art Of Teaching आणि Snehnils Art Of Teachingच्या दोन्ही लिंक आहेत, एक टेलिग्रामची लिंक आणि एक व्हॉट्सअपची लिंक आणि मोबाईल नंबर सुद्धा दिला आहे. या दोन्ही लिंकला आपण जॉईन व्हायचं आहे, ज्या माध्यमातून आमच्याशी संपर्क साधून आम्ही आपल्याला मदत करणार आहोत. आणि मदत जी असणार आहे ती प्रवेशापासून, प्रवेश फॉर्म भरण्यापासून तर तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजला त्या ठिकाणी एंट्री देतपर्यंत आणि वसतिगृहात नंबर लागतपर्यंत आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. त्यामुळे ही संधी आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी, खरंच हुशार आहे, तळागाळातील विद्यार्थी आहे, होतकरू आहे, अशा विद्यार्थ्यांनी नक्की संपर्क साधा, संधीचा सोनं करा आणि नक्कीच पुण्याचं जे माहेरघर आहे, म्हणजे शिक्षण हे माहेर, शिक्षणाचं माहेरघर असणारं पुणे, हे नक्की तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आपल्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करू शकता, तेही मोफत. ही संधी नक्कीच आपण सोनं करा, गमावू नका. याकरिता या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. आणि नक्कीच जी लिंक दिली आहे त्या लिंकला सुद्धा जॉईन व्हा आणि संपर्क करा. धन्यवाद.